रुद्राक्षा फाउंडेशनच्या निवेदनाला बीडीओ यांचा सकारात्मक प्रतिसाद प्रशांत राऊत यांच्या कार्यतत्परतेबद्दल फाउंडेशनच्या वतीने सत्कार स्वातंत्र्यसेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव तडसर ग्रामपंचायत प्रशासनाने कोण शिलेवरून खोडून त्यांचा अवमान केल्याने माननीय प्रशांत राऊत गटविकास अधिकारी पंचायत समिती कडेगाव यांना रुद्राक्ष फाउंडेशन यांच्यामार्फत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले होते माननीय प्रशांतराव गटविकास अधिकारी पंचायत समिती कडेगाव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत कोणशिला बदलून त्यावर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव टाकून प्रामाणिक आणि कार्यतत्परतेची पोहोच पावती दिली त्याबद्दल माननीय प्रशांत राऊत यांचा सत्कार संस्थापकीय या अध्यक्ष अॅडव्होकेट अंश श्रीकांत खलिपे पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख श्रीकांत खलिपे सचिव शुभंकरुती चॅरिटेबल ट्रस्ट प्रवीण कर्डे राष्ट्रवादी कडेगाव शहर अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते संभाजी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलाय दिलेल्या निवेदनाची तत्परतेने दखल घेत माननीय प्रशांत राऊत यांनी तडसर ग्रामपंचायत प्रशासनास सूचना देऊन फक्त पंधरा दिवसात कोण शिल्ला बदलून त्यावर सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव टाकून घेतले माननीय प्रशांत राऊत गटविकास अधिकारी पंचायत समिती कडेगाव यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेची रुद्राक्षा फाउंडेशन मार्फत दखल घेत फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला सत्कारावेळी पत्रकार दिलीप महाजन फाउंडेशनच्या सचिव सेवा व मुख्याध्यापिका सौ शोभा खलिपे शुभंकरती चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष अमरदीप खलिपे संकेत महाजन सौ पूजा खलिपे सौ रंजना महाजन पत्रकार कुलजित महाजन संग्राम झरेकर सौ सुनीता महाजन सुहास महाजन शिवम महाजन आदी उपस्थित होते